हाय, हॅलो, नमस्कार. मी Priyanka, my world my life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर ना आजच्या व्हिडिओमध्ये एक छान सुंदर आणि सोपी अशी एक hairstyle आपण पाहणार आहोत, जी की स्वतःच स्वतः आपण घरच्या घरी करू शकतो. एक नंबर अशी छान juda ambada hairstyle आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणत्याही छोट्या मोठ्या सणासुदीसाठी किंवा कार्यक्रमासाठी सहज घालू शकता. म्हणजे कोणत्याही पार्लरची किंवा हेअर आर्टिस्टची अजिबात गरज नाही. स्वतःचं स्वतः तुम्ही घरच्या घरी hairstyle करू शकता. आणि त्याचबरोबर एक सिम्पल असा मेकअप लुकसुद्धा बघणार आहोत, जो की आपण आपल्याकडे अवेलेबल असणारे प्रोडक्ट वापरून हा मेकअप करणार आहोत. म्हणजे जे माझ्याकडे प्रोडक्ट आहेत तेच तुमच्याकडे हा असायला हवेत असं काही नाही आहे. त्याच्या रिलेटेड म्हणजे त्याला मिळते जुळते तुम्ही कोणतेही प्रोडक्ट वापरू शकता. असा हा makeup look असणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला, hairstyle थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात पहिले आपले केस जे आहेत ते व्यवस्थित असे कोंब करून घ्यायचे आहेत, विंचरून घ्यायचे आहेत. आणि ते तुम्ही बघू शकाल की माझे जे केस आहेत ते एकदम शॉर्ट असे आहेत आणि थोडेसे पातळसुद्धा झालेत. तरीसुद्धा या केसांपासून आपण सुंदर असा आंबाडा किंवा जुडा hairstyle बघणार आहोत, घालणार आहोत किंवा करणार आहोत. त्यासाठी इथे समोरून पहिल्यांदा आपल्याला hairstyle करून घ्यायची आहे. तर समोरून तुम्ही कोणतीही hairstyle करून घेऊ शकता जी तुम्हाला सुटेबल असेल ना ती hairstyle. इथे माझी जी परमनंटवाली आहे, रेग्युलरची मी घालते, जी मला थोडीफार सूट होते ती मी इथे करून घेतलेली आहे. ती म्हणजे मधून असा भांग काढला आहे आणि दोन्ही बाजूने असे रोल टाकून घेतलेत, बघू शकाल तुम्ही. आता हे सगळे केस पाठीमागे घ्यायचे आणि पाठीमागे केस घेऊन छान असे कोंब करून घ्यायचे. आणि आता इथे आपल्याला या केसांची छान अशी पोनी बांधून घ्यायची आहे. तर जुडा hairstyle किंवा आंबाडा hairstyle ही आपल्याला नेहमीच मानेवरती छान दिसते आणि आजची सुद्धा जी juda ambada hairstyle जी आहे ना ही आपली मानेवरतीच येणार आहे. पण त्याच्यासाठी जी आपण पोनी घालणार आहोत ना ती अगदी सेंटरला घालायची, जास्तही खाली किंवा जास्तही वरती नाही घालायची. ऑटोमॅटिकली ही जी वेणी आहे ना किंवा आंबाडा आहे तो मानेवरती येईल, पण याची जी याच्यासाठी लागणारी जी पोनी आहे ना ती आपल्याला सेंटरलाच बांधून घ्यायची आहे.
तर इथे
छान अशी पोनी मी बांधून घेतलेली आहे आणि या पोनीसाठी वापरणारा रबर जो आहे ना तो ब्लॅकच कलरचा घ्यायचा, कारण ही जी hairstyle आहे ना त्याच्या वरच्या बाजूने हा आपला रबर दिसू शकतो, त्यामुळे ब्लॅक कलरचाच रबर आपल्याला वापरायचा आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला डोनट लागणार आहे. तर इथे मी छोट्या साईजचा डोनट जो असतो ना तो घेतलेला आहे आणि हे जे पोनीचे जे केस आहेत ते वरच्या बाजूला टाकून अगदी खालती म्हणजे पोनीच्या अगदी खालच्या बाजूला इथे मी हा डोनट सेट करून घेणार आहे. तर इथे बघा डोनट सेट करण्यासाठी मी मोठ्या आकाराच्या युपिन यूज केलेल्या आहेत, जेणेकरून त्या युपिन डोनटमधून जाऊन पोनीमध्ये जो आपला रबर आहे त्याच्यामध्ये त्या फिट होतील आणि एक प्रकारे त्याला ग्रीप भेटेल अशा पद्धतीच्या मी इथे युपिना वापरलेल्या आहेत. आणि इथे जो डोनट आहे तो सेट करून घेतलेला आहे बघा. आता जे पोनी बांधून घेतलेले हेअर जे आहेत ना ते खाली सोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने आणि आपण जो डोनट बांधून घेतलेला होता ना त्याच्यावरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे आहेत आणि अगदी सेंटरला असा एक छोटा रबर घ्यायचा आहे आणि तो लावून घ्यायचा आहे आपल्याला इथे सेंटरला. बघा जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना अगदी तशा पद्धतीने.
इथे सेंटरला एक लावायचं आहे आणि अगदी टोकाजवळ इथे एक लावून घ्यायचं आहे. दोन इथे मी रबर वापरलेले आहेत. तुम्ही शक्यतो ना ब्लॅक कलरचेच रबर वापरा, जेणेकरून मग केस जरी इकडे तिकडे काही झाले तरी मग ते दिसून येणार नाहीत पटकन. आता एक प्रकारे अशा पद्धतीची आपली वेणी तयार होईल. आता ही वेणी काय करायची आपल्याला फोल्ड करत करत आपला जो डोनट आहे ना अगदी त्याच्याजवळ अशा पद्धतीने घेऊन जायचं आहे आणि इथे ना एका हाताने तो रोल फिट असा पकडून दुसऱ्या हाताने युपिनने तो छान असा सेक्युअर करून घ्यायचा आहे आपल्या डोनटमध्ये आणि हात एका हाताने वरचे जे केस आहेत ना ते असे पसरवून घ्यायचे. म्हणजे आपण जिथे पोनी बांधून घेतलेली होती ना ती पोनी एका हाताने आपल्याला अशी पसरवून घ्यायची आहे, थोडीशी फिट्टसर करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर दोन्ही बाजूने जो डोनट आपला दिसत आहे ना तिथे सुद्धा अशी केस थोडेसे पसरवून तिथे सुद्धा एक युपिन आपल्याला दोन्ही बाजूने एक एक युपिन टाकून घ्यायची आहे. जर कुठून डोनट वगैरे दिसत असेल ना तर त्याच्यावरती हाताने केस पसरवून घ्या आणि युपिन लावून घ्या, किंवा जर कुठे केस वगैरे बाहेर आले असतील ना तर ते सुद्धा आतमध्ये टाकून छान असे युपिनने सिक्युअर करून घ्या. आणि इथे तुम्ही बघू शकाल एक सुंदर असा आंबाडा किंवा जुडा hairstyle आपली घालून तयार झालेली आहे. तुम्ही अशीच ठेवा, खूप छान दिसते. किंवा मग जर तुम्हाला हवा असेल तर याच्यामध्ये कोणताही आर्टिफिशियल गजरा किंवा हेअर एक्सेसरीजसुद्धा घालू शकता किंवा लावू शकता. खूप छान आणि सुंदर असा लुक देतो, वाटणारही नाही की तुम्ही स्वतःची स्वतः केलेली hairstyle आहे ही. खूप छान आणि सुंदर अशी आहे, पटकन होते, एकदम सोपी आहे. जसं की तुम्ही पाहिलंच आहे की मी किती सोप्या पद्धतीने hairstyle घातलेली आहे. सो नक्की ट्राय करा, खूप छान आणि सुंदर अशी दिसते.
त्यानंतर बघा इथे तुम्हाला कोपऱ्यामध्ये एक छोटासा फोटो दिसत असेल तर हा makeup look मी कसा क्रिएट केला आहे हे थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते. तर नॉर्मल असे प्रोडक्ट मी वापरलेले आहेत जे की सगळ्यांकडेच अवेलेबल होऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फक्त चार ते पाच गोष्टी वापरून हा makeup look मी कंप्लीट केलेला आहे.
तर सगळ्यात पहिले मी माझा फेस छान असा वॉश करून घेतलेला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे मॉइश्चरायझर. सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे स्किन खूपच ड्राय पडते आणि माझी स्किन तर एक्स्ट्रा ड्राय असल्यामुळे मला तर हे लागतंच लागतं. तर इथे मी खूप सारं असं मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे आणि इथे मी निव्याचं मॉइश्चरायझर वापरत आहे. तुमच्याकडे जे असेल, तुम्ही जे वापरत असाल ते तुम्ही इथे वापरू शकता. चेहऱ्यासोबतच ओठांनासुद्धा मॉइश्चराईज करणं तितकंच गरजेचं आहे. तर त्यासाठी इथे मी वॅसलीनचं जे लिप केअर आहे ना ते यूज केलेलं आहे आणि या दोन्ही गोष्टी लावून मी पाच मिनटं रेस्ट घेत आहे, जेणेकरून या दोन्ही गोष्टी चेहऱ्यामध्ये छान अशा ऑब्झर्व होतील. त्यानंतर मॅलिओचं हे जे क्रीम बेस फाउंडेशन आहे ना ते यूज करणार आहे मी. तर याच्याऐवजी तुमच्याकडे जे कोणते फाउंडेशन असेल किंवा बी बी क्रीम किंवा सी सी क्रीम जर तुम्ही वापरत असाल ना तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता इथे. तर इथे मी मॅलिओचं जे फाउंडेशन आहे ते घेतलेलं आहे आणि गेली तीन वर्ष मी हे वापरते. मला छान असं सूट झालं आहे त्यामुळे मी हेच वापरते आणि छान क्विक ऑब्झर्विंगसुद्धा आहे. आणि तुम्हाला दाखवते मी किती छान कव्हरेज देतं. अगदी किती क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे बघा, मी अगदी थोड्याशा क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे आणि एक स्पॉन्ज घेऊन छान असं पूर्ण चेहऱ्यावरती डिप डिप करून डॅब डॅब करून पूर्ण स्प्रेड करून घेतलेलं आहे मी आणि किती छान कव्हरेज देतं बघा.
दोन्ही बाजूंमध्ये डिफरन्स बघा, म्हणजे ज्या बाजूला मी स्प्रेड केलं आहे ती बाजू आणि इथे लावण्या अगोदरची बाजू बघा, खूप छान असं कव्हरेज देतं आणि पटकन असं ऑब्झर्व होतं चेहऱ्यामध्ये आणि लाईट वेट आहे, त्यामुळे मला खूप आवडतं. आता हे कोणतंही पेड प्रमोशन वगैरे नाही आहे, जे माझं पर्सनल आहे, जे मी पर्सनल यूज करते ते तुमच्यासोबत फक्त मी शेअर करते. याच्याऐवजी तुम्ही जे कोणतं वापरत असाल ते तुम्ही घेऊ शकता, म्हणजे फाउंडेशन असेल लॅक्मेचं वगैरे तर ते घेऊ शकता, किंवा मग बी बी सी सी कोणतंही जे काही क्रीम वगैरे यूज करत असाल तीसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मी मोस्टली अशी लूज पावडर वगैरे वापरत नाही आणि कॉम्पॅक्टसुद्धा वापरत नाही, कारण माझी स्किन जी आहे ती खूप एक्स्ट्रा ड्राय आहे, त्याच्यामुळे मी फक्त आणि फक्त ती एक क्रीमच फक्त वापरते. पण कधीतरी असा खूप जास्त वेळ मेकअप वगैरे ठेवायचा असेल किंवा जर शूट वगैरे करायचं असेल तर मग मी इथे लॅक्मेचं जे कॉम्पॅक्ट आहे ना हे वापरते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आयब्रोज थोडेसे डार्क करायला खूप आवडतात. ऑलरेडी माझे आहेतच डार्क, पण थोडेसे केल्यामुळं काय होतं, आपले जे चेहऱ्याचा जो शेप आहे किंवा चेहरा खूप छान दिसतो आणि आयब्रोज जे आहेत ते थोडेसे रेखीव दिसतात, त्यासाठी थोडीशी आयब्रो पेन्सिल मी लावतेच लावते. त्यानंतर काजळ लावून घेत आहे मी इथं. तर इथं काजळ तुम्ही कोणत्याही ब्रँडचं घेऊ शकता, काजळच नाही इथे कोणतेही प्रोडक्ट, म्हणजे जे मी प्रोडक्ट वापरते ना ते तुम्ही कोणत्याही ब्रँडचे घेऊ शकता जे तुम्हाला सुटेबल होतात असे कोणतेही. इथे हा पेड प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही प्रोडक्टची वगैरे माहिती देणार नाही, फक्त जे मी वापरते ते फक्त तुम्हाला सांगत जाईन. त्यानंतर मस्कारा मला सगळ्यात जास्त आवडतो तो म्हणजे मस्कारा, कारण थोडा जरी लावला ना तर आपले डोळे खूप छान दिसतात. तर इथे मी मस्कारासुद्धा यूज केलेला आहे, तोही तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता. त्यानंतर लिपस्टिक जे की मी जुडिओमधून घेतलेलं होतं, तर हे लिपस्टिक ना मला खूप आवडतं, म्हणजे असं नॅचरल आणि छान असा लुक देतं, थोडासा वेगळा असा लुक देतं आणि कलरसुद्धा खूप छान आहे, मला खूप आवडतो, त्यामुळे इथे लिपस्टिकसुद्धा मी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा माझं हे कपाळावरचं गोंदणं, तर लहानपणी मला हे गोंदणं गोंदवलेलं होतं, <laughs> म्हणजे मला कळतही नव्हतं तेव्हा हे गोंदवलेलं गोंदणं आहे आणि ते मला आता खूप त्रास देतं, इरिटेट करतं, म्हणजे मला तिथे हवी तशी टिकली लावता येत नाही, मग ते मला लपवावं लागतं. त्यासाठी इथे मी हे माझ्याकडे कन्सिलर होतं ना ते यूज करते. दोन कन्सिलर मिक्स करून जो माझा स्किनचा शे शेड आहे ना तो तयार करते आणि त्याच्यावरती लावते, जेणेकरून ते लपून जातं. मग त्याच्यावरती मला हवी ती टिकली लावता येते. आता ते गोंदणं थोडंसं मोठं झालेलं आहे, त्याच्यामुळं काय होतं मला टिकली लहान लावायची असते आणि मग ते गोंदणं टिकलीच्या बाजूने दिसायला लागतं, त्यासाठी मला ही स्टेप करावीच लागते. त्यानंतर थोडंसं ब्लश म्हणून इथे मी लिक्विड लिपस्टिक जे आहे ना ते वापरलेलं आहे. अगदी थोडंसं घेऊन इथे दोन्ही चिक्सवरती अशा पद्धतीने लावून घेतलं आहे आणि आता हे आपल्याला या स्पॉन्जने थोडंसं पसरवून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने टॅप टॅप करत हे छान असं पसरवून घेतलेलं आहे. बघा मी खूप छान असा लुक येतो बघा, डिफरन्स बघा दोन्ही गालावरती खूप वेगळा असा येतो थोडासा. तर तुम्ही कोणतंही लिपस्टिक ना थ्री इन वनमध्ये तुम्ही यूज करू शकता, म्हणजेच लिपस्टिकसुद्धा म्हणून त्याचा वापर करू शकता आणि तेच लिपस्टिक थोडंसं गालांवरती लावून छान ब्लश म्हणून यूज करू शकता आणि दुसरी गोष्ट म्हणजे आयशॅडो म्हणून सुद्धा यूज करू शकता. तर आता हेच लिपस्टिक मी इथे आयशॅडो म्हणून सुद्धा यूज करणार आहे. तर थोडंसं मी इथे गडबड केली ती म्हणजे आयलायनर आणि मस्कारा लावण्या अगोदर हे लावायला पाहिजे होतं, पण माझ्या नंतर लक्षात आलं. थोडंसं काळजी घेत घेत मी हाताच्या बोटाने असंच थोडंसं थोडंसं लावून घेतलं, नाहीतर मस्कारा पूर्ण पसरण्याची भीती असते. त्यामुळे डोळ्यांचा मेकअप करण्या अगोदरच हे जे आयशॅडो आहे ना ते आपल्याला यूज करायचं आहे. अगदी नॉर्मल आणि मोजके प्रोडक्ट्स वापरून इथे आपला makeup look तयार झालेला आहे. म्हणजे अगदीच तुम्ही नो मेकअप मेकअप लुकसुद्धा म्हणू शकाल. फक्त थोडंसं लिपस्टिक, थोडंसं फेंट लावा, खूप छान आणि नो मेकअप makeup look आपला इथे तयार होऊन जाईल. अगदी मोजके आणि जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते प्रोडक्ट वापरून इथे आपला makeup look तयार झालेला आहे.
तर हा आहे फायनल लुक आपला, म्हणजे एकदम सिम्पल असा आंबाडा आणि सिम्पल असा रोजचे प्रोडक्ट आणि मोजके प्रोडक्ट वापरून केलेला मेकअप कसा वाटला हे प्लीज सांगा. आणि हो, जर तुम्हाला समोरून कोणती वेगळी hairstyle करायची असेल तर तुम्ही करू शकता, कारण हा फक्त व्हिडिओ मला तुम्हाला दाखवण्यासाठी करायचा होता. त्यासाठी मग समोरून मी काहीच hairstyle केलेली नाही, फक्त एक जे आपला रोजचा आहे मधून भांग काढून थोडेसे रोल रोल करून घेतलेले आहे, ते सुद्धा व्यवस्थित प्रॉपर झालेले नाही आहेत. पण तुम्ही तुम्हाला जी कोणती hairstyle समोरून करायची असेल ती करू शकता, म्हणजेच रोल घालून घेऊ शकता किंवा मग सागरवेणी करू शकता किंवा पफ काढून घेऊ शकता किंवा वन साइडेड केस असे फिरवून थोडासा वेगळा काही करू शकता. तुम्हाला जसा हवा असेल तसं करू शकता. पण पाठीमागचा आंबाडा एकदम सोपा आहे, सिम्पल आहे आणि कोणीही सहज घालू शकतं, कोणत्याही हेअर आर्टिस्टची गरज नाही. अगदी घरच्या घरी तुमचा तुम्ही, आणि अगदी तीन मिनटं लागली मला पूर्ण hairstyle करण्यासाठी. जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर आता पाच मिनटं लागतील आणि आपण hairstyle साठी पाच मिनटं तर देऊच शकतो. सो नक्की ट्राय करून बघा आणि हा सिम्पल आणि सोबर असा makeup look आणि khopa hairstyle तुम्हाला कशी वाटली हे प्लीज कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.